कोपरगावात अंबाबाईची आराधीन यल्लम्माची जोगतीन राजेश्वरी शिंगाडे यांच्या निवासस्थानी गौरी गणपती पूजनाचा व हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा. गणपती उत्सवात येणारा ज्येष्ठा गौरीचा सण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. भाद्रपद महिन्यात शुक्ल पक्षात अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा गौरीचं घरोघरी आगमन होते. 3 दिवस चालणाऱ्या या सणात पहिल्या दिवशी गौरीचे आवाहन केले जाते, दुसऱ्या दिवशी गौरी पूजन असते, तर तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन केले जाते. ज्येष्ठा गौरीच्या या सणाला राज्यातील काही भागात महालक्ष्मी देखील म्हटले जाते. गौरी आगमनानंतर 2 दिवस मनोभावे पूजा केली जाते. अनुराधा नक्षत्रावर गौरींचे आगमन होते, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्येष्ठा नक्षत्रावर गौरी पूजन असते. त्यामुळे त्यांना ज्येष्ठा गौरी असेही म्हटले जाते. राज्यातील वेगवेगळ्या भागात गौरी पूजनाची पद्धत, प्रथा आणि मान्यता वेगवेगळी आहे. तिसऱ्या दिवशी म्हणजेच मूळ नक्षत्रावर गौरींचं विसर्जन केलं जातं. यासोबतच घरगुती गणपतीचंही विसर्जन होतं. बऱ्याच भागात गौरीला गणपतीची बहीण असल्याची मान्यता आहे. त्यामुळे ती भावाकडे पाहुणचारासाठी येते असेही मानले जाते. परंतु बहुतांश ठिकाणी गौरीला गणपतीची आई मानले जाते. गौरीला माहेरवाशीण देखील म्हटले जाते. गौरीच्या रूपात पार्वतीच आपल्या बाळाला म्हणजेच गणेशाला घेऊन जाण्यासाठी येते अशी एक मान्यता आहे. गौरी पूजनाची एक कथा देखील प्रचलित आहे. या कथेनुसार एकेकाळी असुरांच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रियांनी देवी गौरीकडे आपले सौभाग्य अक्षय करण्याचे आवाहन केले. त्यांच्या आवाहनानंतर देवी गौरीने असुरांचा संहार केला आणि शरण आलेल्या स्त्रियांच्या पतींना व पृथ्वीवरील प्राण्यांना सुखी केले. त्यामुळे महालक्ष्मी गौरीच्या कृपेमुळे सर्व स्त्रियांना सौभाग्य प्राप्त झाले. तेव्हापासून सर्व स्त्रिया महालक्ष्मी गौरीची पूजा करू लागल्या अशी आख्यायिका आहे. कोपरगावात अंबाबाईची आराधीन यल्लम्माची जोगतीन राजेश्वरी शिंगाडे यांच्या निवासस्थानी गौरी गणपती पूजन व हळदी कुंकवाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. गौरी आव्हानाच्या दिवशी गौरींच्या आगमनानिमित्ताने घरासमोर रांगोळी काढून गौरींच्या पायांचे ठसे उमटवत गौरीची प्रतिष्ठापना केली जाते. विविध फळांच्या राशी रचल्या होत्या. मखर सजवले आणि त्यात गौरींची स्थापना केली आणि मूर्ती बसवून त्यांची पूजा केली. गौरींच्या मूर्तीला अलंकारांनी सजवले. या निमित्ताने नैवेद्य दाखवला, महालक्ष्मीचं पूजन केलं. महालक्ष्मी पूजनात विविध प्रकारच्या भाज्या आणि गोड पदार्थ बनवले. रव्याचे आणि डाळीचे लाडू, चकल्या, करंजी, शंकरपाळे असे विविध प्रकारचे फराळाचे पदार्थ बनवून गौरींना नैवेद्य दाखवला. अशा पद्धतीने मोठ्या थाटामाटात हा उत्सव साजरा करण्यात आला आहे.
मी राजेश्वरी शिंगाडे, यल्लमाची जोगतीन, कोपरगावला राहणारी. मी पहिल्या वर्षी ज्यावेळेस फर्स्ट टाईम गौऱ्या बसवल्या होत्या, त्यावेळेस माझ्या झोळीमध्ये काहीही नव्हतं.
त्यावेळेस माझी परिस्थिती नसतानाही सुद्धा मी गौराया बसवल्या होत्या. आज माझं सलग लागोपाठ हे चौथं वर्ष आलं. माझ्या गौऱ्यांनी मला चौथ्या वर्षापर्यंत इतकं दिलंय की मला ते सरता सरणार नाही. इतकं छान आणि सुंदर मला त्यांचे अनुभव आले. प्रत्येक वर्षी मी गौऱ्यांचे जसे जसे अनुभव घेतले त्या पद्धतीने मला गौऱ्यांनी प्रत्येक वेळेस आणि प्रत्येक छान सुंदर असे अनुभव दिलेत. माझ्या आयुष्यामध्ये गौऱ्या इतक्या सुंदर आहेत. माझ्या आयुष्यामध्ये त्या माझ्या पाहुण्या नाही, त्या माझ्या घरच्या आहेत. मी आनंदाने गौऱ्यांचा सण साजरा करत असते. गणपती बाप्पा बसवल्यानंतर चौथ्या दिवशी मी ज्यावेळेस गौराया बसवते त्यावेळेस मला असं वाटतं की माझ्या घरामध्ये खूप काही सुंदर असे पाहुणे येऊन बसले. इतका माझा छान असा परिवार जमा होतो. त्या परिवारामध्ये मी सुंदर असा गौऱ्यांचा कार्यक्रम दरवर्षी करत असते. हा माझा चौथं वर्ष आहे. इतकं छान वाटते मला गौराया आल्यानंतर आणि मला असं वाटतं की सगळ्यांनी अशा गौराया बसवल्याच पाहिजे, कारण गौराया अशा आहेत की गणपतीच्या बहिणी आहेत आणि प्रत्येकाने ज्यावेळेस गणपती बाप्पांना बोलवलं जातं त्यावेळेस त्यांच्या बहिणीसुद्धा आपल्या घरामध्ये बोलवलं जातं. ज्यावेळेस आपण पाहुण्यांना आमंत्रण देतो त्यावेळेस आपण कुणीही एकटं सांगत नसतो. आपण सहपरिवार सहकुटुंब आमंत्रण देत असतो. अशा पद्धतीने दरवर्षी सर्वांनी सुद्धा गणपती बाप्पा बसवल्यानंतर त्यांच्या परिवाराला सुद्धा आमंत्रण दिलं पाहिजे. जसे शंकर पार्वती गणपती संघ कायम असतात त्याप्रमाणे मग गौरी महालक्ष्मी या सुद्धा गणपती संघ कायम असतात आणि सर्वांनी या गौरी गणपती बसवल्याच पाहिजे. आणि इतक्या सुंदर असतात गौरी गणपती, ह्या बसवल्यानंतर आयुष्यामध्ये खूप काही भेटल्यासारखं वाटतं. म्हणून या गौरी गणपती मला असं वाटतं की सगळ्यांनी बसवाव्या आणि बसवल्याच पाहिजे.
मी यांच्याच घरी बघते गौराया. याच्यानंतर मी कधी बघितल्या नाही अशा गौराया, इतक्या सुंदर आणि इतक्या छान. त्यांना पाहुणे आलेले आहे.
तुम्हाला काय वाटलं या गौराया बघून तुम्हाला काय वाटलं?
आनंद वाटलाय, प्रसन्न वाटलं गौराया बघून.
आनंद.
खूप छान डेकोरेशन वगैरे केलेले आहे.